शुक्रवारी उल्हासनगरमध्ये पोलीस स्टेशनमध्येच फायरिंग झाली आणि ही फायरिंग कल्याण पूर्वचे भाजपाचे आमदार ganpat gaikwad यांच्याकडून करण्यात आली. ganpat gaikwad यांनी दहा राऊंड फायर केले आणि या हल्ल्यामध्ये अ, शिवसेना शिंदे गटाचे जे महेश गायकवाड असतील आणि राहुल पाटील असतील हे दोघे जण जखमी झाले. त्यानंतर आज या प्रकरणाची सुनावणी उल्हासनगरच्या चोपडा कोर्टामध्ये होती. आमदार ganpat gaikwad यांची रवानगी जी आहे ती अ, हिललाईन पोलीस स्टेशनमधून आज सकाळी अ, कळवा जेलमध्ये करण्यात आलेली होती. त्या ठिकाणी त्यांचं मेडिकल सुद्धा करण्यात आलं होतं. सुरुवातीला गायकवाड यांच्याकडून अ, ही जी सुनावणी आहे ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात यावी अशी मागणी सुद्धा अ, पुढे आ- आली होती. मात्र कोर्टाने ही मागणी फेटाळली आणि ganpat gaikwad यांनी अ, प्रत्यक्षपणे कोर्टामध्ये हजर राहावं असं कोर्टाकडून सांगण्यात आलं आणि त्यानुसार अ, संध्याकाळी अ, ganpat gaikwad यांना कळव्यावरून या ठिकाणी अ, कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. मात्र दोन मिनिटातच अ, गायकवाड हे बाहेर आले. अ, नेमकं गायकवाड यांनी कोर्टासमोर अ, काय आपलं जे म्हणणं आहे ते सांगितलेलं आहे. या संदर्भात अ, जी सूत्रांनी माहिती दिलेली आहे अ, त्यानुसार अ, ganpat gaikwad यांनी सांगितलेलं आहे, हा जो प्रकार घडला यामध्ये माझ्या मुलाची म्हणजेच वैभव गायकवाड यांची अ, काही चूक नव्हती. असं असताना सुद्धा, कुठली चूक नसताना सुद्धा अ, केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अ, यांच्या अ, आदेशामुळे अ, माझ्या मुलावर सुद्धा जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, अशी जी माहिती आहे ती अ, सूत्रांकडून या ठिकाणी अ, सांगण्यात आलेली आहे. असं म्हणणं जे आहे ते ganpat gaikwad यांनी कोर्टासमोर मांडलेलं आहे. मात्र अ, त्यानंतर अ, कोर्टाने त्यांना अ, एकंदरीतच या प्रकरणावर चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यामुळे आता ही गोष्ट क्लिअर झालेली आहे की अ, पुढचे बारा दिवस अ, ganpat gaikwad यांना अ, जेलमध्ये राहावं लागणार आहे. या संदर्भात आरोपींचे जे वकील आहे राहुल आरोटे आणि उमर काझी अ, यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते पाहूयात.
कोर्ट ने चौदह फरवरी तक पुलिस कस्टडी दिया है, इसके ऊपर we can not disclose anything. Investigation is going on, so it is not the right time to disclose anything. Court has considered our request and court ने चौदह फरवरी तक पुलिस को टाइम दिया फॉर इन्वेस्टिगेशन. इसके ऊपर हम लोग कुछ अभी बोल नहीं सकते. It is not the right time to speak anything about the case.
Sir, V C से रिमांड कंडक्ट करने की जो पहले कोशिश हुई थी, आपने उसको अ, रोका था, आपने एप्लीकेशन की थी।
नहीं नहीं, कोर्ट ने ये कोर्ट का खुद का ये था decision, so they have said that let the accused produce before the court for the fair consideration of the remand.
और सर, ganpat gaikwad ने कोर्ट के सामने आरोप भी लगाए
ganpat Gaikwad यांच्या मुलाचं देखील नाव आलं आहे.
नहीं
पुलिस पे और जांच पे।
त्यांचे
नहीं नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ आरोप, कोई आरोप किसके ऊपर नहीं
अरे
कोई आरोप नहीं लगा
लगाया,
बूम खाली घे ना यार.
कुछ।
कुछ नहीं हुआ है. There is no allegation against anybody.
काय यार
ठीक है,
सर, मुलाचं देखील नाव आलंय, मुलाचं देखील नाव आलंय, काय त्या संदर्भात?
नहीं नहीं, कुछ बात नहीं हुई. This part of argument.
हम सबमिशन आपको बता नहीं सकते हैं
ये सबमिशन ठीक है.
सर, मुलाचं नाव आलंय, त्या संदर्भात काय चर्चा झाली?
क्योंकि इन्व्हेस्टिगेशन बहुत
हाँ,
मुलाचं नाव आलंय गणपत शेटकर.
प्रायमरी स्टेज पे, ते इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, आम्ही काही कमेंट नाही करू शकत.
नाही नाही, ते सगळं तो इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, त्याबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही. ठीक आहे, या स्टेजला काही बोलता येत नाही त्या संदर्भात. त्यांची जे case आहे.
Uh, Rahul will know, uh, we like to know in English also in brief what happened in the court today and what is the
अरे काय?
Nothing, we have argued the remand and they have granted a police custody till fourteenth of February. ठीक है
चौदा तारखेचं.
सर, डिफेंस का भी कुछ है ही नहीं है time. This is a remand.
So the basic issue, Basic issues which, which you raised before the court.
There is no question of demand. Huh?
The basic issues you can outline.
See, see, it is unfortunate incident. Beyond that, we cannot say anything.
तर आपण बघितलं की आरोपींच्या अ, वकिलांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे. चौदा फेब्रुवारीपर्यंत गायकवाड यांना अ, पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे या अ, बारा दिवसांमध्ये नेमकं पोलीस काय तपास करतात ते सुद्धा अ, महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. त्याचप्रमाणे जे C C T V footage आहे त्यांचं रक्षण करण्याची मागणी सुद्धा अ, वकील वकिलांकडून करण्यात आलेली आहे आणि ही मागणी कोर्टानं अ, मान्य केली असल्याचं सुद्धा अ, सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. हा आदेश जो आहे तो न्यायमूर्ती ए ए निकम यांनी दिलेला आहे. तर कोर्टामध्ये अम, नेमकं काय होणार याबद्दल अ, अनेक तर्कवितर्क लढवले जात होते, कारण कोर्टाच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणावर अ, जी परिस्थिती होती, अ, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर होते, तणावपूर्ण वातावरण होतं आणि अ, त्यामध्ये थोडंसं अ, गोंधळ गोंधळाचं वातावरण सुद्धा या ठिकाणी निर्माण झालं. मात्र पोलिसांचा जो फौजफाटा होता तो मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तैनात होता. वकिलांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, मात्र आता अ, पोलिसांचा तपास नेमका कुठल्या दिशेने होतो, काय पुरावे सादर केले जातात, अ, पोलिसांकडून जी प्रेस नोट अ, जारी करण्यात आलेली आहे त्यामध्ये सुद्धा विविध कलमांचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे चौदा फेब्रुवारी नंतर नेमकं कोर्ट काय निर्णय देतं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातील सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. उल्हासनगरवरून मयुरी चव्हाण, Lokmat.